शासकीय माध्यमिक आश्रमशाळा सावरचोळ येथे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस साठी शालेय मंत्रिमंडळ निवडणूक पार पडली. यावेळी विद्यार्थ्यांपैकी एकूण अकरा उमेदवार निवडणूक रिंगणात होते. दिनांक पंधरा जुलैपासून निवडणूक प्रक्रियेला सुरुवात झाली. निवडणुकीची घोषणा पंधरा तारखेस, उमेदवार नोंदणी सोळाला तर उमेदवारी अर्ज पडताळणी अठरा तारखेला करण्यात आली. उमेदवारांना प्रचारासाठी चार दिवस देण्यात आले. तर प्रत्यक्ष निवडणूक तेवीस तारखेला घेण्यात आली. यावेळी उमेदवारांचे माहितीपत्रक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांमार्फत प्रसिद्ध करण्यात आले, तर विद्यार्थ्यांनी प्रचारासाठी प्रचारपत्रकांचा देखील वापर केला. प्रत्यक्ष मतदान प्रक्रियेप्रमाणे मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी एक, दोन आणि तीन, उमेदवार प्रतिनिधी, सुरक्षा रक्षक यासह संपूर्ण मतदान प्रक्रिया विद्यार्थ्यांमार्फत राबविण्यात आली. मतदार विद्यार्थ्यांना ओळखीचा पुरावा म्हणून मतदार चिठ्ठ्यांचे देखील वितरण करण्यात आले होते. एकूण मतदारापैकी दोनशे सतरा मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. यावेळी एकूण बहात्तर टक्के इतके मतदान झाले. त्यापैकी पुरुष मतदारांची संख्या एकशे पाच तर स्त्री मतदारांची संख्या एकशे बारा इतकी होती.
मतदानाच्या दुसऱ्या दिवशी कल चाचणी घेऊन मतदारांचा कल आजमावण्यात आला. त्यामुळे विद्यार्थ्यांना एक्झिट पोलचा प्रत्यक्ष अनुभव घेता आला. निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माध्यमिक शिक्षक Dipak Kachare तर सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तेजस दहितुले यांनी कामकाज पाहिले. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेवर निवडणूक निर्णय अधिकारी लक्ष ठेवून होते. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक नवनाथ गायकवाड, अधीक्षक रवींद्र ब्राह्मणे, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी देखील मतदानाचा हक्क बजावला. मतदानावेळी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प राजूरचे आदिवासी निरीक्षक अनिल जोशी यांनी अचानक भेट देऊन निवडणूक प्रक्रिया जाणून घेतली. सोबतच जवळे बाळेश्वर आश्रमशाळेचे मुख्याध्यापक आदिनाथ सुतार यांनी देखील भेट देऊन निवडणूक प्रक्रियेची पाहणी केली. मतमोजणी प्रक्रिया सव्वीस तारखेला होऊन निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत मतमोजणी प्रक्रिया पार पडली. यावेळी सर्वाधिक मते मिळवत इयत्ता दहावीचा विद्यार्थी मच्छिंद्र कातोरे शाळेचा मुख्यमंत्री ठरला, तर दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवत इयत्ता नववीचा विद्यार्थी शुभम माळी उपमुख्यमंत्री ठरला. विजयी उमेदवारांना मुख्याध्यापक नवनाथ गायकवाड यांच्या हस्ते विजयाचे प्रमाणपत्र देण्यात आले. विजयी उमेदवारांचा शपथविधी जागतिक आदिवासी दिन नऊ ऑगस्ट रोजी पार पडला. यावेळी विजयी उमेदवारांनी आपल्या पदाचा गैरवापर न करता शाळेच्या हितासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. निवडणूक निर्णय अधिकारी Dipak Kachare यांनी मंत्रिमंडळाला शपथ दिली.
उत्स्फूर्त सहभाग घेईन. माझ्या मित्रमैत्रिणींना अभ्यासात मदत करेन.
यावेळी सावरचोळ गावच्या सरपंच सवानिता कानवडे, उपसरपंच सचिन कानवडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष हौशीराम कातोरे देखील उपस्थित होते.